नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी कुरवड्याची भाजी करणार आहे. त्यासाठी इथं कुरवडे घेतले. उन्हाळा झालेला, भरपूर सगळ्या बायकांनी कुरवड्या केलेल्या आहेत त्या आणि थोडासा चुरा जे शिल्लक राहिलेला असतो आपण त्याच्यापासून आज भाजी बनवायची. तर मी थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. ह्यात थोडं पाणी ओतून घेते मी, म्हणजे कुरवडीचा चुरा छान असा भिजला जातो पटकन. तर आपण आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर मी फोडणीसाठी थोडंसं तेल ओतून घेते. तर तेल तापलेलं आहे, मी फोडणी टाकून घेते. एक अर्धा चमचा जिरे टाकले, अर्धा चमचा मोहरी आहे. इकडे मी बारीक एक मोठा कांदा चिरून घेतला, एक टमाटर चिरले, थोडीशी कोथिंबीर आहे, थोड्याशा शेंगा आहेत त्या, लाल चटणी आणि काळं तिखट आहे. तर मी थोड्याशा शेंगा बी टाकून घेतल्या. शेंगासोबत मी कांदा पण टाकायला, म्हणजे तेलात तळला जातो कांदा पण. आता कांदा आपल्याला लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आता कांदा पण आणि शेंगा पण छान अशा तेलामध्ये तळून झालेल्या आहेत त्या. मी थोडासा टाकते कढीपाला. कढीपाला पण तेलामध्ये अगोदर मिक्स करून घेते, म्हणजे छान असा तळला जातो. आता ह्यात मी टाकणार आहे टमाटर. तर आता एक टमाटर दोन मिनिटासाठी आपल्याला तेलात मऊ करण्यासाठी ठेवायचं आहे. तर टमाटर छान असं मऊ झालेलं आहे. त्यात मी एक चमचा काळं तिखट घेतलेलं आहे, एक चमचा लाल चटणी, चवीनुसार आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. एक अर्धा चमचा हळद टाकले. छान असं हळद चटणी मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता ही कुरवडीचा चुरा इथलं पाणी कमी करून टाकून घ्यायचं आपल्याला. तर मी पाणी पूर्ण काढून घेतलंय. मला पटकन भाजी करायची होती म्हणून मी पाणी गरम करून घेतलं होतं, का तर लगेच कुरवडीचा चुरा भिरला भिजला जातो म्हणून. आता ही ह्यात मी टाकून घेते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. आता छान असं आपल्याला ही एक दोन मिनिटं मिक्स करून घ्यायचं. तर छान असं मिक्स झालेलं आहे सगळा कुरवडीचा चुरा. तर आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आज मी अशा प्रकारे कुरवड्याची भाजी बनवून घेतली आहे. तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.